नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, मागच्या वेळेस आपण झाडं लावली होती आंब्याची, तर ती झाडे आज आपण त्यांना कंपाऊंड केलेले आहे. तर पाहू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवतो मित्रांनो, पूर्णपणे एकदम हात बीत बा एकदम अजूनसुद्धा गाळानेच भरलेले हात. तर एवढं दमून गेले का बोलू नका, लय बेकार. <laughs> चला तुम्हाला झाडे दाखवतो कंपाऊंड केलेली. आणि त्याच्यामध्ये मित्रांनो झाडे आपली चोरीला गेली, दोन झाडे चोरलेत. आता चोर का जास्त लांब नाही, चोर इथलाच कुठला तरी चोर आहे, त्याने आपली दोन झाडे चोरून नेलेत. चोराचा आपण मित्रांनो लवकरात लवकर शोध घेऊ. मित्रांनो पहा, या ठिकाणावरून आपलं झाड कोणतरी उपटून नेलं आहे. आपण एवढी मेहनत करून सुद्धा लोक अशी चोरी करतात झाडांची. तर पहा मित्रांनो, आता आपण इथं असं कंपाऊंड केलेलं आहे आता झाडांना, पाहू शकता. आता आपण याला नेट मारणार आहे.
मित्रांनो पहा, इथे एक झाड लावले आपण, आता याला असं कंपाऊंड केलेलं आहे, पाहू शकता हे.
मला मित्रांनो सगळे झाड दाखवतो,
त्या मित्रांनो अजून भरपूर झाड आहे. हे पाण्यामुळं कॅमेऱ्याला काहीतरी प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होता. हा पाहू शकता मित्रांनो, ह्या ठिकाणी एक झाड आपलं उपटून नेलेलं आहे कोणीतरी. मग अशी लोकं करतात मित्रांनो गावाला असल्यावरती. बघा पहा मित्रांनो, हे इथे एक झाड आहे. मित्रांनो पहा, या ठिकाणी मित्रांनो एक झाड आहे, पाहू शकता इथं. याला मित्रांनो पूर्णपणे आता आपण कंपाऊंड वगैरे केलेलं आहे. पहा मित्रांनो, इथे एक पण झाड लावले, इथे एक दोन झाड आहे. पहा इथे एक मित्रांनो झाड आहे. आपण कमी कमी मित्रांनो 22 झाडं लावली होती, त्याच्यातले दोन झाडं कोणीतरी उपटून नेलेली आहे. चोर काही इथलाच कुठला तरी चोर आहे. बघू आपण चोराची पण गेम करू. एवढे मेहनत घेऊन मित्रांनो पहा, इथे एक झाड आहे मित्रांनो. जर झाडं जर चोरीत असेल, पहा मित्रांनो इथे एक झाड आहे. या ठिकाणी एक आंब्याचं झाड आहे मित्रांनो.
पहा, इथे एक झाड आहे. इथे एक झाड होतं बाबळीचं, हे झाड तोडलं होतं आपण. पण या ठिकाणी आता इथे एक झाड लावलेलं आहे. पहा मित्रांनो, इथे एक झाड आहे. अशी मित्रांनो आंब्याची झाडं आपण लावली पाहिजे, वृक्षारोपण केलं पाहिजे. पहा मित्रांनो, याच्यामध्ये झाड आहे इथं. अशा प्रकारे मित्रांनो वृक्षारोपण हे केलं पाहिजे प्रत्येक पावसाळ्यामध्ये. मित्रांनो, इथे एक आंब्याचं झाड आहे. तर ह्या ठिकाणावरून आपण वैरण कापलेली आहे जनावरांसाठी. पहा मित्रांनो, हे एक छोटं झाड आहे इथे एक. इथे एक मित्रांनो आपण छोटं जांभळीचं झाड लावलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, मागच्या बाजूला आपली ही हवेली आहे, हवेली पाहू शकता. <laughs>